नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या नऊ दिवसात काय करावे आणि काय करू नये. तीन ऑक्टोबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावे हे आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि याद्वारे देवी दुर्गेची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभफळ मिळतात. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले जातात. एक, पहिल्या दिवशी प्रतिपदाला कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसारच करावे. दोन, दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गेचे मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा स्तोत्राचे पठण करा. यामुळे पूजेचे पूर्ण फळ तुम्हाला नवरत्नात मिळेल. तीन, जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कोणाचाही रागराग करू नका. कोणाचीही कटुवचनाने निंदा नालस्ती करू नका. चार, नवरात्रीच्या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करणेही शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. हे ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून वाचू शकता. असे केले तरीसुद्धा आपल्याला वाचल्याचे फळ मिळते. कारण याच्यातले उच्चार करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवर लावून मोबाईलबरोबर आपण हे वाचन करू शकता. पाच, दुर्गा सप्तशतीचे पठण हे नवरात्रमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आवर्जून करावी. वर्षातून दोन वेळा या सेवा करण्याचं आपल्याला भाग्य लाभतं आणि ते म्हणजे चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री. म्हणून या दिवसामध्ये या ग्रंथाचं पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. सहा, दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळ संध्याकाळी न चुकता आरती करावी. घरातल्या सर्वांनी एकत्र येऊन घंटीनाद करत देवीची आरती करावी. सात, पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशिष्ट या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना घर प्रार्थनास्थळ म्हणजे मंदिर देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि प्रसन्न राहतो आणि त्यामुळे आपलं मन देखील प्रसन्न राहते. आठ, नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते आणि म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते. तपस्यासह आत्मसाक्षात्कारासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता जास्त असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते.
नऊ, दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना कुंजिका स्तोत्र जरूर वाचा, तर दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. नवरात्रीच्या दिवसात काय करू नये? एक, जर कलशाच्या आधी अखंड ज्योत तुम्ही प्रज्वलित केली असेल तर ती विझून देऊ नका किंवा विझवू नका. ती विझणार नाही याची खबरदारी घ्या. आणि जर चुकून वात विझली तरी अशुभ किंवा चुकीचे काहीतरी घडणार असा त्याचा अर्थ मुळीच घेऊ नका, कारण नैसर्गिकरित्या चुकून असं होऊ शकतं आणि त्यामुळे त्याचे चुकीचे अर्थ काढू नये. कारण चित्रपटामध्ये टी व्हीमध्ये पाहतो त्यावेळेस असे चित्रीकरण केलेलं असतं आणि आपली मानसिक भावना ही तशीच होऊन जाते आणि त्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याशी जोडत जातो, त्यामुळे आपल्याला असे तसं वाटतं. वात विझली की दिवा विज विझणे आपल्याच निष्काळजीपणामुळे होऊ शकतं. विझणार नाही याची काळजी घेणे हे आपल्या हातात आहे. दोन, नवरात्री दरम्यान दाढी करू नका, केस कापू नका, नखे कापू नका, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा, ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. आनंदी घर, प्रसन्न आणि फुललेलं घर माता भगवतीलाही आवडते आणि तीही आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. साहजिकच आपल्या घरामध्ये एक वेगळी ऊर्जा असते. तीन, जर तुमच्या घरात कलश स्थापना अखंड ज्योती असते तर देवीचं जागरण ठेवलं जातं, तर घर कधीही रिकामं सोडून जाऊ नये. घरात कोणी ना कोणी असावं. घराला अगदीच कुलूप लावून दरवाजा लावून सर्वजण घरातील कोठे जाऊ नये. आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे याचे भान ठेवून कोणीतरी एका व्यक्तीने घरी थांबणे आवश्यक आहे. चार, काळ्या रंगाची कपडे घालून देवी दुर्गेची पूजा अर्चा करू नये. त्याऐवजी लाल पिवळ्या रंगाचे कपडे घाला. हिरव्या निळ्या रंगाची कपडे घालू शकता. देवीच्या पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य आहे. पाच, हल्ली नवरात्रीमध्ये आवर्जून जो रंग देवीसाठी आहे त्या रंगाचे कपडे घातले जातात. ह्या हे लोक आवडीने अशा गोष्टींचे पालन करत असतात आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा नऊ दिवसाचे नवरंगी कपडे घालायला विसरू नका. तसेच देवीला नऊ दिवसाचे नैवेद्य आणि नऊ दिवसाच्या माळा घालायलाही विसरू नका. सहा, आपण उपवास पकडला असला तरी परी पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली उपवास करावा. जे पदार्थ उपवासासाठी चालतात ते नक्कीच खावेत. पूर्णपणे उपाशी राहिल्याने आरोग्य बिघडण्याची देखील शक्यता असते आणि त्यामुळे पूर्णपणे उपाशी राहू नये. सात, विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री स्थापनेच्या दिवशी फल खावेत. या नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान नऊ दिवसापर्यंत धान्य आणि मिठाचे सेवन अजिबात करू नये.
आठ. तुम्ही उपवासामध्ये शिंगाड्याचं पीठ, भगर, भगरीचं पीठ, साबुदाण्याचे पीठ, राजगिरा, फळं, भेंडी, सेंदा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे या पदार्थाचे सेवन करू शकता. नऊ. नवरात्री दरम्यान उपवास न ठेवणाऱ्या व्यक्तीने देखील लसूण, कांदा, मांस या सेव याचे सेवन करू नये. शक्य झालं तर या नियमाचं पालन आवश्यक करा. तुम्ही जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करणार आहात तर तुम्ही उपवास पकडलेला नाही तरीसुद्धा तुम्ही कांदा आणि लसूण अजिबात खायचा नाही. दहा. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना कोणाशी बोलू नये. असे केल्यास पूजा पूर्ण मानली जाते. स्तोत्रे पट मंत्राचे पठण करताना शक्यतो मौन बाळगणे गरजेचे आहे. आपले मन पूर्णपणे पूजेमध्ये व्यस्त असले पाहिजे. आपल्याला आपले मन इतर चर्चामध्ये किंवा इतर विषयामध्ये गुंतलेले नसावे. मन लावून भक्तिभावाने पूजा करावी. तोच पूजा भगवतीलाही आवडते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करू नका. उपास अकरा. उपास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट आणि बेल्टचा वापर करू नये. या दिवसामध्ये चामड्याने बनवलेल्या वस्तूचा वापर करायचा नसतो. त्यामुळे चप्पल, बूट, बेल्ट या गोष्टीचा वापर मुख्यतः टाळला जातो आणि या दरम्यान ब्रह्मचर्य देखील पालन करणे आवश्यक आहे. बारा. उपवास केला असेल किंवा नाही केला असेल तरी मांसाहार करू नका आणि मादक पेयसुद्धा घेऊ नका. मा तामसिक पदार्थ खाऊ नका. कांदा, लसूण अशा गोष्टी आहारातून वर्ज्य कराव्यात. तेरा. शांत घरात वर्षभर आनंद आणि समृद्धी नांदते. तुमच्या घरी नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद, मतभेद किंवा मारामारी टाळा. घरातील वातावरण प्रसन्न कसे राहील याकडे आवर्जून लक्ष द्या, कारण माता लक्ष्मीची स्थापना आपल्या घरामध्ये झालेली असते आणि तिलाही प्रसन्न वाटेल अशा रीतीने आपल्या घरामध्ये वातावरण राहिले पाहिजे. घरातील स्त्रियांचा आदर करा. घरातील स्त्रियांना देखील दुःख पोचणार नाही याची काळजी घ्या, कारण घरामध्ये स्त्रीरूपी माता भगवती असते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.